नमस्कार मंडळी, MUKT VIDYAPEETH SUCHNAPATRA चॅनलमध्ये मी दामोदर चव्हाण तुमचं स्वागत करतो. मंडळी, आज आम्ही मुक्त विद्यापीठामार्फत विविध विद्याशाखांमार्फत घेतल्या जाणाऱ्या आणि दैनंदिन जीवनात उपयोगी पडतील अशा शिक्षणक्रमांची माहिती करून देणार आहोत. प्रथम आपण वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखा या अंतर्गत राबविल्या जाणाऱ्या शिक्षणक्रमांचा विचार करू, कारण हे अभ्यास शिक्षणक्रम दैनंदिन जीवनात रोजगार मिळविण्यासाठी इतर शिक्षणक्रमांपेक्षा फार उपयोगी आहेत असं एक समज आहे. आजच्या स्पर्धेच्या जगात टिकून राहण्यासाठी लागणारं मनुष्यबळ लक्षात घेऊन या विद्याशाखेची अभ्यासक्रमाची रचना करण्यात आलेली आहे. या विद्याशाखेमार्फत एकूण 9 अभ्यासक्रम राबविले जातात. जलद गतीने विकसित होणाऱ्या व्यवसाय व उद्योगधंद्यांचा विचार करण्यात आलेला आहे. उद्योगधंदे, व्यापार, व्यवसायामध्ये अद्ययावत ज्ञान देणे हा हेतू आहे. आता आपण क्रमवार शिक्षणक्रमांची ओळख करून घेऊ. 1. सहकार व्यवस्थापन पदविका, ज्याचा कोड नंबर आहे P08. हा पदविका शिक्षणक्रम आहे. कार्यालये, संस्था, कंपन्या यांच्यासाठी प्रशिक्षित मनुष्यबळ तयार करणे, विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता विकास गुण वाढविणे, संशोधन कार्यातून वाणिज्य व व्यवस्थापनशास्त्र प्रगल्भ करणे, व्यवस्थापक होऊ इच्छिणाऱ्यांसाठी ज्ञानार्जनाच्या संधी उपलब्ध करून देणे, समृद्ध जीवनासाठी ज्ञानात्मक आधार देणे, तसेच सहकार क्षेत्रातील ज्ञान प्राप्त करून देणे, सहकार क्षेत्रासाठी आवश्यक मनुष्यबळ तयार करणे ही या शिक्षणक्रमाची मुख्य उद्दिष्टे आहेत. हा शिक्षणक्रम 1 वर्षाचा असून 12वी उत्तीर्ण किंवा इतर मान्यवर विद्यापीठाचे पदवीधर या शिक्षणक्रमास प्रवेश घेऊ शकतात. दुसरा अभ्यासक्रम सहकार व्यवस्थापन बँकिंग P52 हा त्याचा कोड नंबर आहे. हा पदविका शिक्षणक्रम सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या किंवा करू इच्छिणाऱ्यांना उपयोगी आहे. सहकारी पतपेढ्या, बँका, साखर कारखाने किंवा इतर कोणत्याही शाखेत, इतर कोणत्याही सहकाराच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी हा शिक्षणक्रम उपयोगाचा आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर किंवा 12वी उत्तीर्ण प्रवेशास पात्र आहे. शिक्षणक्रमाचा कालावधी 1 वर्षाचा आहे. प्रवेश घेतल्यापासून तो 3 वर्षात पूर्ण करावयाचा असतो. वर्षाच्या शेवटी अंतर्गत मूल्यमापन, तोंडी आणि लेखी परीक्षा आणि अंतिम परीक्षा अशा प्रकारे 3 प्रकारे मूल्यमापन केले जाते. सर्व विषयात किमान 40% गुण मिळविणे आवश्यक आहे. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही LINK दिली आहे, ती PDF फॉर्मॅटमध्ये आहे, ती डाउनलोड करून वाचावी. 3. डिप्लोमा इन ॲव्हिएशन हॉस्पिटॅलिटी आणि ट्रॅव्हल अँड टुरिझम मॅनेजमेंट याचा अभ्यासक्रम कोड क्रमांक आहे P89. Hotel आणि हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात काम करू इच्छिणाऱ्या व्यक्तींना ही अत्यंत उपयुक्त आहे. दूरशिक्षण पद्धतीचा शिक्षणक्रम असल्यामुळे छोटी मोठी नोकरी करूनही हा शिक्षणक्रम करता येईल. शिक्षणक्रमाचा कालावधी 1 वर्षाचा आहे. अध्ययनाचं माध्यम इंग्रजी आहे. सेमिस्टर पद्धतीचा असून 2 सेमिस्टरमध्ये शिक्षणक्रम संपतो. शैक्षणिक मूल्यमापन किंवा शैक्षणिक शुल्कातच शैक्षणिक साहित्य पुरविले जाते. प्रत्येक सेमिस्टरच्या शेवटी मूल्यमापन केले जाते. उत्तीर्ण होण्यासाठी किमान 40% गुण आवश्यक आहेत. व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शनमध्ये शिक्षणक्रमाची LINK आम्ही जोडलेली आहे, ती PDF फॉर्मॅटमध्ये असून प्रिंटआउट काढून वाचून काढावी. चौथा अभ्यासक्रम शिक्षणक्रम आहे BCom. BCom शिक्षणक्रम मराठी आणि इंग्रजी या 2 भाषांमध्ये दिला जातो. त्याचा कोड नंबर आहे G02. Marathi आणि इंग्रजी ह्या 2 माध्यमांमधून BComची पदवी देण्यात येते. बँका, कारखाने, कार्यालये, संस्था, कंपन्यांमध्ये मनुष्यबळ उपलब्ध करून देणे, विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता घडवून आणणे, व्यवस्थापक होऊ पाहणाऱ्यांना विद्यार्थ्यांनाही ज्ञानार्जनाच्या नवनवीन संधी उपलब्ध करून देणे हे या शिक्षणक्रमाचे मुख्य हेतू आहेत. शिक्षणक्रम 3 वर्षाचा आहे. 3 वर्षात सर्व अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतरच पदवी दिली जाते. प्रत्येक वर्षी अंतरिम आणि अंतिम मूल्यमापन केले जाते. उत्तीर्ण होण्यासाठी किमान 40% गुण मिळविणे आवश्यक आहे. मराठी आणि इंग्रजी माध्यमांची तपशीलवार माहिती देणारी LINK आम्ही व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, ती पाहावी. शिक्षणक्रमाचं शैक्षणिक साहित्य म्हणजे पाठ्यपुस्तके फीमध्येच दिली जातात. पाचवा अभ्यासक्रम आहे MCom म्हणजे मास्टर ऑफ कॉमर्स. त्याचा कोड नंबर आहे M117. कॉमर्सचा हा पदव्युत्तर पदवीचा शिक्षणक्रम आहे. सध्या व्यवस्थापकीय पातळीवर कार्यरत असणाऱ्यांना कार्यक्षमता वाढविणे, निर्णयक्षमता परिणामकारकरित्या वापरण्यास शिकणे इत्यादींसाठी हा शिक्षणक्रम उपयुक्त आहे. शिक्षणक्रम कालावधी 2 वर्षांचा असून नोंदणीनंतर 4 वर्षाच्या आत तो पूर्ण करायचा आहे. शिक्षणक्रमाचं माध्यम इंग्रजी आहे. शिक्षणक्रम सेमिस्टर पद्धतीचा आहे. BCom परीक्षा उत्तीर्ण असणारे MComसाठी प्रवेश घेऊ शकतात. सेमिस्टरच्या शेवटी अंतरिम आणि अंतिम अशा 2 पद्धतींनी मूल्यमापन केले जाते. उत्तीर्ण होण्यासाठी किमान 40% गुण आवश्यक असतात. व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही अभ्यासक्रमाची संपूर्ण माहिती देणारी PDF जोडलेली आहे, ती डाउनलोड करून वाचावी. सहावा अभ्यासक्रम आहे MBA म्हणजे मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन. त्याचा पिनकोड नंबर आहे P7. MBAमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्यांना एक प्रवेशपूर्व परीक्षा घ्यावी लागते. 100 गुणांच्या परीक्षेत किमान 40% गुण मिळविणे आवश्यक आहे. humanresourses, finance आणि marketing या 3 विषयांमध्ये MBA करता येते. मान्यताप्राप्त शिक्षणक्रमाची पदवी परीक्षा द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण असणाऱ्यांना प्रवेश दिला जातो. शिक्षणक्रमाचा कालावधी 2 वर्षाचा आहे. व्यवस्थापक पदावर कार्यरत असणाऱ्यांना आपलं ज्ञान अद्ययावत ठेवण्यासाठी, परिणामकारक निर्णय घेण्याची क्षमता वाढविण्यासाठी तसेच व्यवस्थापक म्हणून आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवण्यासाठी ह्या अभ्यासक्रमाची गरज आहे. विद्यापीठाच्या संपूर्ण माहिती पुस्तिका डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती डाउनलोड करून पाहावी. तर मंडळी, वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखांतर्गत घेतल्या जाणाऱ्या निवडक शिक्षणक्रमांची ही झाली धावती ओळख. या सर्व अभ्यासक्रमांच्या अधिक माहितीसाठी PDF व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शनमध्ये सर्व विषयांच्या सर्व अभ्यासक्रमाच्या लिंक्स आम्ही दिल्या आहेत, त्या PDFमध्ये आहेत, त्या डाउनलोड करून घ्या आणि वाचून काढा, तसेच समजून घ्या. तर मग मंडळी, आपण पुन्हा भेटू विज्ञान विद्याशाखा या विषयाच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडल्यास आणि माहितीपूर्ण वाटले असल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.